नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याची इच्छाशक्ती सैनिक समाज पार्टीची तर आहेच आहे, परंतु महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेची इच्छाशक्ती आहे. मग घोडा कुठं अडतं? ह्या महाराष्ट्रात चालू असलेला गुंडाराज, चालू असलेली उलथापालथ, नको असलेल्या नेत्यांचा राजकारणात शिरवा शिरकाव, नावडते लोक आमदार खासदार होतात, हा एक मोठा अडथळा आहे. आणि ते त्यांची कूटनीती राजनीती चालवतात, गैरमार्गाने ने निवडून येतात आणि मंत्रिपदासाठी, तुमच्या पालकमंत्रीपदासाठी काय मोठी चढाओढ, काय मोठी चढाओढ. अहो, तुम्हाला प्रतिभा असली तर तुम्ही ऑटोमॅटिक पदावर जाता. त्यासाठी उदाहरण आहे, आत्ताच दिवंगत माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग, त्यांनी कधीही प्रधानमंत्री होण्यासाठी प्रयत्न केले नाही. तसंच ए पी जे अब्दुल कलाम यांनी पण कधीही राष्ट्रपती होण्यासाठी प्रयत्न केले नाही, कारण ते खरे समाजसेवक होते, प्रतिभावान होते, बुद्धिमान होते. त्यामुळे त्यांना अशी महान पदं आपोआप चालून आली, त्यांच्या दैवी शक्तीने चालून आली. त्यासाठी आता सैनिक समाज पार्टी या महाराष्ट्रामध्ये उदयाला आली आहे आणि सैनिक समाज पार्टीची इच्छाशक्ती आहे महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या इच्छाशक्तीचा आदर करून या महाराष्ट्रामध्ये गुंडाराज हटवायचा असेल तर नक्की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणं गरजेचंच आहे आणि महाराष्ट्रातील जनता याला साथ देणार आहे. पण सध्या थोडी महाराष्ट्रातील जनतेला अडचण आहे, महाराष्ट्रातील जनता दबावात आहे, महाराष्ट्रातील जनता अनेक तत्त्वज्ञानी लोकांचं ऐकते, परंतु पुढे होण्यासाठी थोडंसं अंडर प्रेशर आहे. परंतु हे सर्व संपणार आहे, कारण हे बौद्धिक आंदोलन आहे. महाराष्ट्रातली जनता रोज सैनिक समाज पार्टीच्या व्हिडिओला लाईक करत आहे, ऐकत आहे, लेख वाचत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेची अपेक्षा आहे की लवकरात लवकर सैनिक समाज पार्टीचं सरकार यावं अशी अपेक्षा आहे. आणि सैनिक समाज पार्टीचं सरकार म्हणजेच राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं सरकार हे येण्याची अपेक्षा जी आम समाजातील नागरिकांना आहे ती पूर्ण करण्याची गॅरंटी फक्त सैनिक समाज पार्टी देऊ शकते, कारण सैनिक समाज पार्टी ही तुमची पार्टी आहे, आम समाजाची पार्टी आहे, बुद्धिजीवी लोकांची पार्टी आहे, सुशिक्षित लोकांची पार्टी आहे. परंतु हे दहा टक्के असणारे गुंडाराजा राज आणणाऱ्यांना हटवायचं आहे, त्यामुळे आपली मेजॉरिटीच आहे. आणि हळूहळू तुम्ही सर्व महाराष्ट्रातील जनता, तमाम जनता, शिवप्रेमी जनता ही लवकरात लवकर सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेत जोडत चालली आहे. आणि दबाव का फेकून द्या, दबाव काढून टाका. Nobody is super super human. कोणताही आमदार, खासदार, नेता, मंत्री, संत्री सुपर ह्युमन नाहीत. ते त्यांचंच त्यांना नशीब घडवता येत नाही, तर तुमच्या नशिबामध्ये डिस्टर्ब करू शकत नाहीत. हा रामबाण तुम्हाला उपाय सुचवलेला आहे, सैनिक समाज पार्टीने उपाय सुचवला आहे. त्यामुळे कम फॉरवर्ड, तुम्ही पुढे या. सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाला, ऑनलाईन आंदोलनाला तुम्हाला खर्च करायची पण गरज नाही, प्रवास करायची गरज नाही. फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीला ऑनलाईन जोडलात तरी या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आणण्याची जी बौद्धिक क्रांती आहे ती यशस्वी होणार आहे. आणि फक्त सैनिक समाज पार्टी तुम्हाला जागृत करत आहे आणि तुम्ही जागृत आणि सुशिक्षित नागरिक आहात. गुंडाराज नसावं हे प्रत्येकाला माहीत आहे. गुंडाराजाने आम समाजाच्या नागरिकावर दहशत निर्माण होते. आता बीडची एक घटना आली, ती बीडची नव्हे, ती संपूर्ण महाराष्ट्राची आहे. रिव्हॉल्वर वर करून बंदूक झाडणे, दबाव निर्माण करणे, एखाद्याची हत्या करणे, दबाव निर्माण करणे, गैरमार्गाने बूथ कॅप्चर करून निवडून येणे, हा पण दबाव आणण्याचा प्रकार आहे. म्हणून आम समाजातील नागरिकाने पुढे यायचं आहे, शूरवीर व्हायचं आहे आणि आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत. म्हणून आपलं सरकार आणण्यासाठी सैनिक समाज पार्टी बरोबर येत चालला आहात, म्हणून तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.